हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि तुम्ही बघतच असाल ही ते ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनी बेत आखला बरं का हळदीचा. हे ॲक्च्युली नव्हतं, पण त्यांनी मला सरप्राईज केलं आहे आणि त्यांनी बोलले की आम्हाला करायचीच आहे बाबा तुझी हळदी, आम्ही तुझ्या हळदीला नव्हतो म्हणून. मग इथे तयारी चालू केली त्यांनी आणि अर्चू आणि आरू ह्यांचा प्रोग्राम आणि त्यामध्ये सामील होता प्रतीक. तर ह्या तिघांना माहीत होतं आणि माझ्या दुसऱ्या मैत्रिणींनासुद्धा माहीत होतं की आपण हळदी करायची, पण आम्हाला माहीत नव्हतं. तर अशा प्रकारे त्यांची हळदी बनवायची तयारी चालू असताना इथे ज्योती आलेली आहे, शांता पण आली होती आणि बाकीचे जे आमचे होते फ्रेंड्स माझे ते नंतर येणार होते, त्यामुळे ह्या अगोदर आल्या आणि खूप दमून भागून आले. ती दाखवते ज्योती की मी कामावरून डायरेक्ट सुटून आले म्हणून. तर अशा प्रकारे त्यांची धावपळ करून त्या आल्या होत्या आणि ही ते चालू होती त्यांची हळदीचं ताट जे तयार केलं होतं त्यांनी, वाटी जो बाऊल, त्याला सजावटीचं काम त्यांनी चालू केलं. तर ते कसं करतात बघूया. छान अशा प्रकारे त्यांचं हळदीचा कार्यक्रमाचे जे बाऊल होता हळदी, तिला सजावट करायचं ताटाला तयारी चालू केली आणि छान प्रकारे अर्चना सजवत होती. ते पाहून खूप छान वाटलं. बाऊल येस तयार झालेलं आहे ताट आपलं. आता हळद म्हटलं की डान्स तर हवाच, त्याशिवाय हळदीला शोभा कशी येणार. आणि ह्या सगळ्यांचा डान्स हळूहळू हळूहळू सुरू झाला करायला आणि सगळेजण डान्स करत होते, मज्जा करत होते आणि <laughs> अर्चू तर खूप एन्जॉयच करत होती. अर्चू 2 दिवस डान्स करत होती. तर इथे सगळ्यांनी त्यांना पण डान्स करायला ओढलं, मुलांनी मला डान्स करायला ओढलं आणि मुलं खूप एन्जॉय केलं आणि खरंच मुलांनी खूप छान प्रकारे आम्हाला आनंद दिला त्या गोष्टीचा, कारण ते म्हणाले की आम्ही त्यावेळेला नव्हतो पण आम्हाला आता एन्जॉय करायचं आहे आणि त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केलं. इथे आम्ही सगळे डान्स करत होतो आणि मेन म्हणजे ना सगळ्यांनीच एन्जॉय केला. तर आम्ही डान्स करत असताना तोपर्यंत आमच्या मामींनी कळस बनवून ती तिथे तयारी केली, कळस बांधला. बोलले आता हळदी करायची तर कळसही हवा. रांगोळी काढली पाटाभोवती आणि ती तयारी करून त्यांनी ठेवून दिली होती. तोपर्यंत आम्ही असे मस्तपैकी डान्स करत होतो, मज्जा करत होतो आणि खूप धमाल आली. आणि आमच्या सगळ्या जाऊबाई, माझी मैत्रीण, माझी भाची सगळेच आम्ही नाचायला गेलो. बरं, आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मी माझ्या आत्यांना घेतलं. माझ्या आत्यांनी पण एन्जॉय केलं. मी म्हटलं तसं पहिल्यांदा मेहंदी काढणं, पहिल्यांदा मी त्यांना डान्सला बोलवणं, तर त्यांनीसुद्धा तो एन्जॉय केला ते. आणि आमच्या आत्या आल्या डान्स करायला, खूप खुश होत्या त्या. पहिल्यांदा त्यांनीसुद्धा एन्जॉय केलं आणि आम्हाला खूप बरं वाटलं की त्या खुश होत्या. त्यांनी सांगितलं की 25 वर्षापूर्वी असं नव्हतं, मग आपण ह्या वेळेला मिळते तुम्हाला, एन्जॉय करा. आणि त्यांनीसुद्धा एन्जॉय केलं. मला त्यामध्ये खूप आनंद वाटला, मी खुश झाले. तर अशा प्रकारे आम्ही धम्माल केली, धम्माल. तर तुम्हीसुद्धा धम्माल करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता हळदीला बसलेल्या असताना त्यांना हवं होतं मंडोळ्या. मग मंडोळ्या कशा बनवायच्या, तर ह्या आमच्या जुगाडी जो कंपनी आहे त्याने गजऱ्याच्याच बनवल्या मंडोळ्या. तर या मंडोळ्या कशा दिसतात सांगा.
तर हा आनंद सोहळा चालू असताना मी थोडी झाली इमोशनल आणि माझ्यामुळे तेही इमोशनल झाले, कारण त्यावेळेला माझ्या पप्पांची मला आठवण आली म्हणून. तर तेव्हा थोडंसं इमोशनल झाले मी. आणि बरेच असे होते, माझे पप्पा, माझी आजी, सर्वांची आठवण येत होती मला. तर असं एकीकडे हळद लावतात, एकीकडे डान्स चालू आहे, असा एन्जॉयमेंट चालू होता मुलांचा आणि एकीकडे चालू होते हळदी लावायची मज्जा आहे लोकांची. तर खूप आनंद झाला. जे 25 वर्षांनी आपल्याला आता हे बघायला मिळते किंवा आपल्याला अनुभवायला मिळते ह्याचा आनंद होता. आणि त्यामध्ये म्हणजे आपली लोकं आपल्या आनंदात सहभागी होण्यासाठी एवढा त्रास करतात, एवढ्या लांबून येतात. माझ्या मैत्रिणी वगैरे खूप लांबून आल्या माझा हा आनंद सोहळा साजरी करायला, तर त्या गोष्टीचा मला खूप आनंद होता. आणखीन माझी मुलं तर खूपच काय म्हणतात त्याला, उत्साहाने सगळ्या गोष्टी करत होतात. माझे मुलं आहेत, माझी आई आहे, माझी बहीण, माझे भाचे आणि माझ्या आत्या, माझे जाऊबाई, तेव्हा ना सगळी लोकं आनंदाने आपल्या ह्या सोहळ्यात सहभागी होत होते, आपल्या आपल्या परीने आनंद लुटत होते, त्या गोष्टीचा आनंद होतात. तर तुम्हीसुद्धा या, मला तुमच्या हळद लावा आणि कमेंटमधून मला तुम्ही हळद लावू शकता, तर तुम्ही तेही करू शकता.
आता हा आमच्या मामी हळदी लावून झाल्यानंतर आमची बहिणाबाई, तिला एवढा उत्साह की ती हळद लावताना सुद्धा नाचत होती अगदी, आणि एवढा आनंद घेत होती ती. आणि आम्हाला तर हसून हसून सगळ्यांच्या पोटात दुखलं. हळद लावताना सुद्धा नाचते, किती उत्साह बघा आमच्या बहिणाबाईचा.
आमच्या सरप्राईजची वेळ आहे, जे आम्ही सुगंधा आणि भाऊजींसाठी आणलेले आहे.
या.
आणि सुगंध ओपन करायचा.
लाईफ टाईम पॅकेज दिलेलं आहे तुम्हाला.
त्या साईडून बोल.
10, 9,
एक झालं की गिफ्ट गायब. गिफ्ट नाही.
एक आला की लगेच.
5, 4.
3,
ते किती बॉक्स टाकले?
3, 2,
खोलेल तेव्हा कळेल. 25 टाकायला पाहिजे.
किती बॉक्स टाकले?
25, 25 बॉक्स, 25.
25 टाकले. अरे पण 30 होते.
1 1 1 अंडा अंडा.
25 हवा ना, म्हणून 25 बॉक्स.
25 म्हणून 25. ओके.
थांबा थांबा जरा उठला. अच्छा हाय हाय, खोला खोला.
3, 2, 2,
1 अंडा.
नाही नाही, मेहनत झाली पाहिजे जरा. मेहनत आपण बनवायला करतो.
असं काप ना. अरे कुठल्या साईडने ना नाही.
हे उलट झालं.
कसंही काढा, चालेल.
उलट झालं का?
हा.
तिकडून घ्या ना, तिकडून घेऊया ना, हे करायचं.
म्हणून मी
थांबा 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 थांबा.
हे बरं, हे कर ना बॉक्स.
ओपनिंग किरण काकानेच केली. ओपनिंग किरण काकानेच केली.
हळूहळू काढा.
साईडून पाडा ना.
हे काय पेपर काढ.
Welcome welcome, ये हमारा है सब कुछ.
ओळखलं.
काढा काढा.
ओळख काढ.
हे काढा तर सगळं.
हा, असं का?
हे उद्या पडायला पाहिजे होतं.
एक मिनिट जरा.
नको फाड, नको फाड, नको थांब.
नाही, उद्या तिला वेळ नाहीये.
बॉक्स नाही भेटणार.
हा, किचा.
या वरती घ्या आता.
हळूहळू घे.
हळूहळू घ्या.
दोघांनी हे
किरण का पकडा हातला होता.
घासपूस.
ते तिच्या हातात दे. हे घे. ते तिच्या हातात दे, तिच्या हातात दे.
घासपूस is come here. नाही.
मारलाच ना.
खूप चांगला घासपूस.
चेहरा दिसत नाही का? थांब थांब थांब.
थांब थांब थांब.
मूर्ती.
आणि ते तिकडे ठेव आणि लाईट लाव त्याच्यामध्ये.
सोलार पॅनलला झालं तर.
या सगळे.
हे सगळं आम्ही हे NMJ कडून स्पेशल सुगंधासाठी.
आणि मी नाही म्हणू शकत नाही, तिला माहित होतं.
मी तिला बोललेली की आम्ही दिलेला गिफ्ट तू आहे ना, तुला खूप मनापासून आवडेल.
ही gift नाही बोलणारच नाही, कारण स्वामी स्वामी.
तर NMJ तर्फे हे स्वामी माझ्या घरी आलेले आहेत. आपल्या घरी स्वामींची पहिली पण मूर्ती आहे, पण वटवृक्षाखाली अशी स्वामींची मूर्ती आलेली आहे आणि माझ्या घरी स्वामींचं परत आगमन झालेलं आहे.
तेही तिच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसाला.
Thank you.
Shri Swami Samarth. Jai Jai
Happy anniversary.
Thank you, thank you. तर आमच्या NMJ फॅमिलीकडून असं मोलाचं गिफ्ट मला मिळालं आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि वाट बघा तिसऱ्या भागाची. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.